पूर्व वैमनस्यातून इंदापुरात एकाची गोळ्या झाडून हत्या, थरारक घटनेने परिसरात घबराटीचे वातावरण. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की चार वर्षांपूर्वी गावात झालेल्या किरकोळ वादाचा बदला घेण्यासाठी इंदापूर येथील बाह्यवळण महामार्गावरील हॉटेलमध्ये दिनांक सोळा मार्च रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास जेवायला थांबलेल्या गुंडांची गोळ्या घालून व कोयत्याने सपासप वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अविनाश बाळू धनवे, राहणार चहोर्ली बुद्रुक, वडमुखवाडी, आळंदी रोड, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे हत्या झालेल्याचे नाव आहे. तर खुशाल तापकीर, विशाल तापकीर, राहणार आळंदी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मयूर पाटोळे, राहणार वडमुखवाडी, आळंदी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, राहुल चव्हाण, देवा सुतार, मयूर मानकर, शिवा बडेकर, प्रकाश उर्फ पप्पू बनकर, सर्व राहणार आळंदी, तालुका हवेली, सतीश पांडे, प्रणील उर्फ बंटी, मोहन काकडे, राहणार फलटण, जिल्हा सातारा यांचे विरुद्ध मयत अविनाश यांची पत्नी पूजा अविनाश धनवे, वय तेवीस, राहणार चहोर्ली बुद्रुक यांनी इंदापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असल्याची माहिती इंदापूर पोलिसांनी दिलेली आहे. फिर्यादीत म्हटलं आहे की सुमारे चार वर्षांपूर्वी फिर्यादी यांचे पती व गावातील खुशाल तापकीर यांच्यात किरकोळ असा वाद झाला होता. दरम्यान हॉटेल रॉयल बेलीघाट येथे खुशाल तापकीर व त्याचे साथीदार यांनी पती अविनाश याच्यावर फायरिंग केली होती. तसेच खुन्नस काढून खुशाल तापकीर व त्याचा मित्र फड व रमेश चव्हाण यांनी पतीला शिवागीळ करून मारहाण केली होती. सदर प्रकरणी दिघी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यात फिर्यादी यांचे पती अविनाश धनवे याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई होऊन तो चार वर्षापूर्वी येरवडा जेलमध्ये होता. त्यानंतर एक महिन्यापूर्वी जमीन जामिनावर बाहेर आल्यानंतर खुशाल तापकीर हा त्याला जिवंत ठेवणार नाही, त्याला मारहाण करण्याच्या धमक्या देत होता. शनिवारी सकाळी फिर्यादी यांचे पती म्हणाले की येरवडा जेलमध्ये ओळख झालेला मित्र बंटी उर्फ प्रणील मोहन काकडे, राहणार फलटण, जिल्हा सातारा हा फोन करून बोलवत असून कात्रज येथील दीड एकर जागा व्यवहारात दोघांनाही चांगले पैसे मिळतील. जागेचा मालक पंढरपूर येथे राहत असून त्याला भेटण्यासाठी आपण जाऊ असे म्हणत त्यांनी सांगितले. त्यानंतर फिर्यादी यांचे पती हे शेजारील चहोर्ली गावचे राहुल धनवडे व त्याचा भाऊ राजू धनवडे यांच्यासोबत घेऊन पंढरपूरकडे गेले. वाटेत रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ते जेवण करण्यासाठी इंदापूर येथील बाह्यवळण मार्गावरील हॉटेल जगदंबा येथे थांबले असता वरील सर्वजणांनी अविनाश धनवे यांचे वर्चस्व सहन न झाल्याने इंदापूर येथे गोळ्या झाडून व कोयत्याने वार करून हत्या करण्यात आलेलीची फिर्याद दिलेली आहे.